DR Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या divine international school विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम. इयत्ता सहावी ते नववी आणि नीट JEE CET integrated programme इयत्ता 11वी व 12वीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: PCMB तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक. वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट. विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी DSP प्रणालीची खास सोय. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. JEE net सारख्या इतर 50 परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. 12वी नंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विटा कराड रोडवरील हॉटेल महाराष्ट्रीयन तडका हे सध्या टेंभूच्या पाण्यावर तरंगत असून अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचे हॉटेल मालक हेमंत किर्दत यांनी सांगितले. सध्या सगळीकडे निवडणुकीचे वारे वाहत असताना सर्व नेते मंडळी प्रचारात व्यस्त आहेत. हेमंत यांनी वेळोवेळी अधिकारी यांच्याकडे तक्रार अर्ज देऊनही त्याची दखल घेतली जात नाही. टेंभूच्या पाण्यामुळे सर्वत्र चिखल व दलदल होऊन भिंतीही पडू लागल्या आहेत. हॉटेल महाराष्ट्रीयन तडका टेंभूचे पाणी आले की गुडघाभर पाण्यात दिसत आहे. त्यामुळे हॉटेल नक्की जमिनीवर आहे की टेंभूच्या पाण्यावर तरंगत आहे अशी अवस्था पाहावयास मिळत आहे. अधिकारी निवडणुकीचे कारण सांगून मोकळे होत आहेत, परंतु 3 महिन्यांपासून वारंवार तक्रार देऊनही कोणतीही कारवाई होत नाही. तरी अधिकाऱ्यांनी वेळेत उपाययोजना केली नाही तर पुढील परिणामाला सामोरे जावे लागेल असे हेमंत किर्दत यांनी सांगितले आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.